मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही. राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधील नाही. जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्या त्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना PC दिलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टाच्या केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही. एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर, एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामार्गच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे, या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो, मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्याचं सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार. तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार. माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत, जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नये एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल, एवढं विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो.
साहेब, आणखी एक
नाही, हे सांगता येईल. हा, इथे, इथे.
काय त्याला आपण होईल आता इथे कोणी सणासुदीचे दिवस काय मीडियाशी बोलायचं आहे का?
बोला.
चला प्रश्न विचारायचे तिकडे खाली करा सगळं नॉर्मल.
जर मागे.
बोल. विचार. विचार. विचार ना.
विचार, विचार.
चल. मागे जा तू.
बोल, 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 बोल.
तू मागे जा ना लोकांच्या. तू त्या पत्रकारांना पुढे येऊन जा ना बाबा. चार लोकांसमोर बोलायला लावतो रे तू. बोला काय?
सर, कालच ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख बाबूराव धुरी यांनी ह्याच
या केसबद्दल काय आहे का?
हो, या केसबद्दल.
केसबद्दल.
हा, काय?
तर त्यांनी असं म्हटलं की तुमच्यावर आरोप केले की तुम्ही यांचा बळी दिला.
एक लक्षात घ्या, मला हा राजकारण करण्याची ही वेळ नाही. राजकीय उत्तर देण्यासाठी मी काय बांधील नाही. जे बोलायचं आहे मी ह्या सगळ्या त्या गोष्टीचा आता मंगळवारीपर्यंत ह्या लोकांना PC दिलेली आहे. कोर्टामध्ये केस चालू आहे. कोर्टाच्या केसमध्ये काही हे होईल ह्या पद्धतीचं कुठलंही वक्तव्य मी करणार नाही. एकदा हे सगळं स्पष्ट झाल्यानंतर, एकदा आमची मुलं जे काही चेतन आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांनी हिंदुत्वासाठी आणि दोडामार्गच्या भविष्यासाठी जो काही एकंदरीत योगदान दिलेलं आहे, या सगळ्या बाबतीमध्ये जेव्हा एकदा चित्र स्पष्ट होईल तेव्हा मी तुम्हाला आज विश्वास देतो, मी एक वेगळी पत्रकार परिषद घेऊन सगळ्याचं सगळं सत्य सांगण्याचं काम मी करणार. तेव्हा सगळ्यांच्या आरोपाचं उत्तर देणार. माझ्याकडे पण भरपूर माहिती माझ्या कानापर्यंत आलेली आहे. सगळ्या गोष्टी बाहेर सांगण्याच्या सारख्या आहेत, जेणेकरून आज जी घटना घडली भविष्यामध्ये कधीच दोडामार्ग काय माझ्या सिंधुदुर्गामध्ये होता कामा नये एवढी काळजी निश्चित पद्धतीने माझ्या माध्यमातून घेतली जाईल, एवढं विश्वास आपल्या माध्यमातून जनतेला देतो. बद्दल आता SP आणि ॲडिशनल SP मॅडमशी माझं असं बोलणं झालेलं आहे. काही आता ह्या पुढे होणार नाही. हे काय कोण अतिरेकी नाही, सगळं नॉर्मल आमच्या दोडामार्गमध्ये केलं जाईल.
बरोबर.
काही प्रिकॉशनरी गोष्टी म्हणून डिपार्टमेंटनी काही गोष्टी केलेल्या, त्या संबंधित आमची चर्चा झालेली आहे. त्या दिवशी IG Sanjay Darade पण इथे येऊन गेले, त्यांच्याशी चर्चा झालेली आहे. आता दोडामार्गमध्ये असे कुठलेही उगाचच्या नाकाबंदी, उगाचचं वातावरण तंग असं आहे, असं काही होणार नाही, या बाबतीमध्ये आमची चर्चा झालेली आहे. तू मंगळवारी जा ना कोर्टामध्ये, किती चांगलं आहे बघ आणि बातमी छाप.